जळगाव जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील विशेषतः ज्यांची घरं वर्षानुवर्ष ते राहत आहेत पण अद्यापही मालकी हक्क मिळालेला नाही. 2019ला कायदा झाला पण तो कायद्याची अंमलबजावणी मात्र झालेली नाही आणि म्हणून शहरामधल्या अनेक वस्त्या आजही अशाच विना नावाच्या अविकसित आहेत. त्यांचा मुद्दा वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीचा मुद्दा घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. या मोर्चामधली विशेषतः ग्रामीण कष्टकरी आणि शहरी कष्टकरी यांच्या हक्कासाठीच्या लढाईसाठीचा हा मोर्चा असून जोपर्यंत अंमलबजावणीचा मुद्दा आहे, कलेक्टरांच्या आणि संबंधित कमिशनर इथे जे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे यांच्या हातातले मुद्दे आहेत, हे जर सुटत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
ताई, जर तुम्ही या केलेल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर याच्यानंतरची तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही कसेल त्याचं घर, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर ही घोषणा आहे आणि त्याच्याप्रमाणे GR झालेले आहेत, नाही झालं तर आम्ही उठणार नाहीत.